नमस्कार पालकांनो, जर तुमच्या घरामध्ये तुमचं मूल तुमच्याशी आदराने वागत नसेल, उद्धटपणे उत्तरं देत असेल, तर नक्कीच तुमचं मन दुखावत असेल आणि तुम्हाला असंही वाटत असेल की मी याच्यासाठी इतकं केलं तरी ह्याला माझी काही किंमत नाही किंवा हिला माझ्याबद्दल काहीच कसं वाटत नाही. ज्या वेळेला आपल्या मनात असे विचार येतात आणि आपली मुलं आपल्याशी आदराने वागत नाहीत, त्यावेळेला आपलं मन खूप हळवं होऊन जातं, आपल्याला खूप वाईट वाटतं. पण असं का घडतं याचा विचार आपण थोडा करूयात. ज्यावेळेला मुलं साधारणपणे टीनेजमध्ये येतात त्यावेळेला एक प्रकारे मी कोणीतरी आहे आणि माझं एक स्वतंत्र आयुष्य आहे असं मुलांना वाटायला लागतं आणि मग त्या नादामध्ये मुलं आपल्याशी बोलताना हे विसरून जातात की आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलं आहे. पण खरं म्हणजे त्यांना असं म्हणायचं असतं की तुम्ही आमच्यासाठी केलं आहे तरी काय, आणि तुम्ही जे काही करता आहात ते या जगातले सगळेच आईवडील करतात. आता एका परीने त्यांचं म्हणणं किंवा त्यांचं हे वाक्य अगदी योग्य आहे. हे ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्य आणि कदाचित रागही येईल, पण गंमत अशी आहे की जेव्हापासून मुलं मोठी झाली आहेत, जेव्हापासून त्यांना समजायला लागलं आहे, त्यांनी फक्त आणि फक्त तुमचं लेक्चर ऐकलं आहे. तुम्ही त्यांच्यावर जी बंधनं घातली आहेत, जे रिस्ट्रिक्शन्स घातली आहेत, तीच त्यांनी ऐकली आहेत. त्यामुळे आई अशीच असते, हीच आपली अशीच आपली आई आहे, हाच तिचा खरा स्वभाव आहे, हाच तिच्या वागण्याचा प्रकार आहे, असं त्या मुलांना वाटायला लागतं. त्याचं कारण असं असतं की आई 24 तास उपलब्ध असते, अवेलेबल असते आणि ती एक सॉफ्ट टार्गेट असते. आईच्या बाबतीमध्ये गृहीत धरणं हे फार वेळा होतं आणि आया या खूप हळूवार पण असतात. मग असं ज्या वेळेला मूल असं म्हणतं की तुम्ही आमच्यासाठी केलं तरी काय, तर मग मुलीला किंवा मुलाला आई काय म्हणते की तुला काय माहिती, 9 महिने मी पोटात वाढवलं, तुला मोठं केलं, किती त्रास सहन केला. पण हे ऐकण्यामध्ये मुलांना अजिबात रस नसतो, कारण त्यांना असं वाटतं की तुम्ही त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करता आहात. तर मग अशा परिस्थितीमध्ये मुलांना खरोखरच आपल्याबद्दल आपुलकी, जिव्हाळा, माया आणि आदर वाटावा असं जर वाटत असेल तर त्यांना ज्या आठवणी माहीत नाही आहेत की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं आहे हे कसं सांगायचं, तर त्याच्याकरता ज्यावेळेला तुमच्या मुलांचा मूड चांगला असेल, आनंदी असेल, जेव्हा ते थोडे मोकळे असतील, रिलॅक्स असतील, त्यावेळेला मुलांना त्यांच्या 3 वर्षाचा असताना तू काय काय गमती जमती केल्या होत्यास, किंवा 7-8 वर्षाचा असताना तू आजारी असताना मी तुझ्या कशा प्रकारे शुश्रूषा केली होती, अशा त्यांच्या ज्या चांगल्या आठवणी आहेत किंवा तुम्ही त्यांच्या या प्रसंगामध्ये जे काही केलं त्या आठवणी त्यांच्याशी शेअर करा. तुम्ही जुने अल्बम काढून बसा आणि त्या मुलांशी त्या अल्बमद्वारे सुद्धा गप्पा मारा. हळूहळू मुलांच्याही लक्षात येईल की आपण या जगामध्ये आकाशातून नाही पडलेलो, आपल्याला आईने जन्माला घालताना काय त्रास झाला ते सुद्धा सांगायला काही हरकत नाही आहे, की कसे डोहाळे लागले होते, कशा प्रकारचा त्रास झाला, कसा तू जन्माला आलास किंवा तुला मी कसं मोठं केलं, तू कसा आजारी होतास किंवा तुला थोडंसं खरचटलं तरी माझा जीव कसा तळमळायचा, तुला जर कोणी काही म्हटलं तर मला किती वाईट वाटायचं. ह्यातून हळूहळू मुलांबरोबर आपलं इमोशनल बॉन्डिंग किंवा एक भावनिक नातं घट्ट होत जातं. कारण आपण त्यांना आपल्याला मला आदर दे किंवा माझ्याशी आदराने वाग असं फक्त धाकाने सांगितलं तर ते खरोखरच वागतील असं नाही आहे. मनातून त्यांच्या जे काय असतं ते तसंच राहतं, कारण त्यांच्या आठवणी ह्या आता समज आल्यानंतरच्या आहेत. जे लहानपणी तुम्ही त्यांच्यासाठी दिवसरात्र कष्ट केलेत, अक्षरशः डोळ्यांचे दिवे तयार करून तुम्ही त्यांना वाढवलं आहे, आपल्या पोटचा आपल्या ओठचा घास त्यांना दिला आहेत, याची जाणीव मुलांना आपल्याला जर करून द्यायची असेल तर जुन्या आठवणी सांगायला हव्यात की आईवडिलांनी किती केलं आहे तुमच्यासाठी, आणि मग मुलांना ते पटायला लागतं. तेव्हा आपल्याला वाईट वाटून घेण्यापेक्षा अशा प्रकारची फेज किंवा अशा प्रकारच्या गोष्टी जर आपल्या मुलांकडनं घडत असतील तर जरूर त्यांच्याशी त्यांच्या बालपणीच्या आठवणी ज्याच्यात तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं आहे हे जरूर शेअर करा. धन्यवाद.